नमस्कार मित्रांनो, आपल्या गेवराई तालुक्यातील जे काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी आज आपल्या गेवराई तालुक्याचे नवीन गट शिक्षणाधिकारी म्हणून ज्यांनी पदभार स्वीकारला आहे त्यांचे आपल्या ट्रेनिंग शिक्षकाकडून जंगी स्वागत करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपल्या बऱ्याच दिवसापासून आपल्याला आपल्या जे काही गेवराई पंचायत समिती येथे गट शिक्षण अधिकारी म्हणून ज्यांनी आता पदभार घेतला आहे ते म्हणजे राठोड साहेब यांचे गेवराई तालुक्यातील ट्रेनिंग शिक्षकांच्या वतीने शिक्षणाधिकाऱ्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, त्यांनी आपले जे काही रखडलेले पेमेंट संदर्भात बऱ्याचशा अडचणी आहेत ते पण दूर करण्यासाठी सहकार्य करू असं आपल्याला आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला जे काही नवीन गेवराई इथे राठोड साहेब आपल्याला शिक्षणाधिकारी म्हणून लाभलेला आहे मित्रांनो. आणि गेवराई तालुक्यातील ट्रेनिंग शिक्षकांनी त्यांचं व पदाधिकाऱ्यांच्या वतीने सुद्धा स्वागत करण्यात आले आहे मित्रांनो. यावेळी प्रशिक्षणार्थी ट्रेनिंग शिक्षकांकडून प्रमुख अडचणी, विद्यावेतन तसेच आपल्याला जी काही जॉईनिंग रिजॉईनिंग ज्यांना अजून प्रोफाईल अपडेट नाही अशा सर्वांसाठीच आपण त्यांच्याकडे चर्चासुद्धा केलेली आहे मित्रांनो. आणि त्याबद्दल त्यांनी आपल्याला आश्वासन चांगल्या प्रकारे दिलेलं आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला प्रतिसाद चांगला भेटलेला आहे मित्रांनो. आणि आपल्याला आता नोव्हेंबर महिन्यामध्ये आपली जिओ फेसिंग प्रणाली ही एक शासनाच्या माध्यमातून राबवण्यात आलेली आहे मित्रांनो. परंतु त्यात काय होतं आहे, लोकेशन आपल्याला वेगळ्या ठिकाणचं दाखवतो आहे. आपण जे काही अडचणींना सामोरे जात आहोत किंवा काहींचं जिओ फेसिंग होत नाही अशा भरपूर समस्या आहेत मित्रांनो. ते आपण राठोड साहेबांच्या आपले शिक्षणाधिकारी त्यांच्यासोबत आपण मांडल्यात गेलेले आहे मित्रांनो. आणि शिक्षणाधिकारी राठोड यांनी आपल्याला सकारात्मक प्रतिसाद देत प्रशिक्षणार्थ्यांना येणाऱ्या सर्व अडचणीवर आपण सोडण्याची खात्री दिली आहे मित्रांनो त्यांनी आपल्याला. यावेळी गेवराई तालुक्यातील प्रशिक्षणार्थी व पदाधिकारी उपस्थित होते मित्रांनो. तसेच आपले संत सर, काशीद सर तसेच अनेक प्रशिक्षणार्थी आपल्या गेवराईमधील जे काही ट्रेनिंग शिक्षक आहेत त्यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने नवीन गट शिक्षणाधिकारी यांचं जंगी स्वागत करण्यात आले. मित्रांनो, त्यांनी आपल्याला आश्वासनसुद्धा देण्यात आलेले आहे चांगल्या प्रकारे. मित्रांनो, आपल्याला जे काही रखडलेलं पेमेंट आहे मित्रांनो, त्याबद्दल त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे. मित्रांनो, त्यांनी सांगितलेलं ते आहे की आपलं जे काही पेमेंट आहे ते लवकरात लवकर आपण जो काही मार्ग असेल तो आपण काढण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, काहींचा विश्वास असा आहे की ज्यांना अजून रिजॉईनिंग भेटलेली नाही, ज्यांच्या काही प्रोफाईल अपडेट नाहीत अजून, त्यांना ज्यांना जानेवारी फेब्रुवारीचा काही विद्यावेतन मिळालेलं नाही, अशा बऱ्याचशा अडचणी आपल्याला वारंवार येत होत्या. त्या संदर्भात त्यांनी आपल्याला ज्या काही अडचणी आहेत त्यांना सुधारण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू आणि आपल्याला शासनाच्या वतीने जे काही अडचणी येत आहेत त्या आपण सुधारण्याचा प्रयत्न करण्याबद्दल त्यांनी आपल्याला चांगलं आश्वासन दिलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला जिओ फेसिंग प्रणाली आता शासनाच्या माध्यमातून राबवण्यात आहे, परंतु आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यांचं काही जिओ फेसिंग झालेलं नाही आत्तापर्यंत, त्यांना एक शासनाच्या माध्यमातून वेळोवेळी सांगण्यात येत होतं की तुम्ही जिओ फेसिंग प्रणाली आम्हाला पाठवण्यात यावी, परंतु काहीच्या कारणास्तव कुणी पाठवले नसेल तर त्यांनी लवकरात लवकर पाठवून द्या, कारण की विद्यावेतन आपलं हे जमा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करण्याचा.